एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माता महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी deepa mehta यांचं निधन झालं. त्या केवळ एक आई, पत्नी किंवा डिझायनर नव्हत्या, तर एक स्वतंत्र, हसतमुख, आत्मनिर्भर स्त्री होत्या, जिने आपलं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगलं. deepa mehta यांचा अभिनयाशी काहीही संबंध नव्हता. त्या कधीच कॅमेऱ्याच्या झगमगाटात दिसल्या नाहीत, पण त्यांनी आपलं अस्तित्व एक वेगळ्याच पद्धतीने सिद्ध केलं. एक उत्कृष्ट फॅशन डिझायनर म्हणून त्यांनी क्वीन ऑफ हार्ट्स नावाचा साड्यांचा स्वतःचा ब्रँड सुरू केला. त्यांच्या साड्यांना मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत मोठी मागणी होती. त्या केवळ साड्या विकत नव्हत्या, तर स्त्रियांसाठी आत्मविश्वासाची उभी प्रतिमा तयार करत होत्या. त्यांच्या साड्यांमधून एक ठसठशीत सौंदर्य आणि सहजता डोकावत असे, अगदी त्यांच्याच स्वभावासारखी. महेश मांजरेकर आणि दीपा यांचं लग्न 1987 साली झालं. दोघं कॉलेजमध्ये असताना त्यांचं प्रेम फुललं आणि पुढे त्यांनी संसार थाटला. या नात्यातून त्यांना दोन मुलं, सत्या मांजरेकर आणि अश्वमी मांजरेकर झाले. पण काही काळानंतर त्यांच्या वैवाहिक नात्यात दुरावा आला आणि त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. जरी ते वेगळे झाले तरी दीपा कधीच कमजोर झाल्या नाहीत. त्यांनी नव्याने आयुष्याला सामोरं जात स्वतःचा मार्ग शोधला, स्वतःचं जग उभं केलं. दीपा सोशल मीडियावर खूप सक्रिय असायच्या. त्यांच्या पोस्टमधून त्यांच्या स्वभावाची एक सुंदर झलक दिसायची. हसरा चेहरा, भरलेलं आयुष्य आणि जगण्यावर प्रचंड प्रेम. त्यांचं मन मोकळं आणि आत्मसंतुष्ट असणं हे अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतं. त्यांच्या फोटोमधून दिसणारी सौंदर्याची परिभाषा ही केवळ कपड्यांपुरती मर्यादित नसायची, ती त्यांच्या डोळ्यातल्या चमकण्यात, हास्यात आणि आत्मविश्वासात दिसायची. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने त्यांच्या निधनानंतर एक फोटो शेअर करत लिहिलंय, मिस you mamma. ही चार अक्षरं, पण त्यामागे लपलेला भावनांचा महासागर. एक आई गेली नाही, एक संपूर्ण विश्व हरवलं. त्यांच्या निधनानंतर सोशल मीडियावर अनेक सेलिब्रिटीजनी आणि जवळच्या मित्रांनी भावना व्यक्त केल्या. अभिनेत्री शिल्पा तुळसकर, इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर यांच्यासह अनेकांनी दीपा यांना श्रद्धांजली वाहिली. प्रत्येकाने त्यांचा हसरा चेहरा, सकारात्मक ऊर्जा आणि खास स्वभावाची आठवण काढली. आज महेश मांजरेकर यांचं दुसरं लग्न मेधा मांजरेकर यांच्याशी झालंय. त्यांचं कुटुंब पुन्हा स्थिर झालंय. त्यांना सई मांजरेकर ही मुलगी आहे, जिला दबंग 3 मधून सलमान खानने लॉन्च केलं. पण या सगळ्यांमागे एक काळ होता, जिथे दीपा होत्या, एक सोबती, एक आई, एक कलावती. त्यांच्यानंतरही त्यांच्या आठवणी, त्यांचं योगदान आणि त्यांचं अस्तित्व कायम राहील. काही माणसं पडद्यावर नसतात, पण त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा पडद्यामागेही तितकाच अर्थपूर्ण असतो. deepa mehta यांचं आयुष्य म्हणजे अशीच एक कथा होती, शांत, सुंदर आणि आत्मविश्वासाने भरलेली.